डंके की चोट पर या विशेष उपक्रमात मी योगेश पाटील आपले स्वागत करतो. नंदुरबार लोकसभा निवडणुकीचा पडघम वाजू लागले. लोकसभेच्या भाजपच्या उमेदवार खासदार डॉक्टर हिना गावित व महाविकास आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांची उमेदवारी जाहीर झाली आहे. या दोघा उमेदवारांच्या तुलनेत खासदार डॉक्टर हिना गावित दोन पंचवार्षिक निवडणुकीमध्ये विजय मिळवला आहे. ही त्यांची जमेची बाजू आहे. नंदुरबार जिल्हा हा काँग्रेसचा सन 1952 ते 2014पर्यंत बालेकिल्ला म्हणून ओळख असलेल्या जिल्ह्यात सन 2014मध्ये काँग्रेसचे स्वर्गीय माणिकराव गावित यांचा पराभव करून काँग्रेसला त्यावेळी मोठा धक्का दिला होता. त्यानंतर सलग 2019मध्येही माजी मंत्री ॲडव्होकेट के.सी. पाडवी यांचाही मोठा मताधिक्याने पराभव करून विजयश्री खेचून आणली होती. सलग दोन वेळा खासदार म्हणून निवडून आलेल्या खासदार हिना गावित यांनी लोकसभा मतदारसंघात विकासाची गंगा आणली आहे. खासदार डॉक्टर हिना गावित यांनी प्रशासनाकडे अनेक वेळा पाठपुरावा करून विविध प्रकारच्या गोरगरिबांसाठी योजना आणल्या आहेत. त्यामुळे त्यांचा विजय ॲडव्होकेट गोवाल पाडवी रोखू शकतील का? कारण काँग्रेसचे उमेदवार ॲडव्होकेट पाडवी यांना पुरेसा अनुभव देखील नसून केवळ त्यांच्या पाठीशी राजकीय वारसा आहे. ते केवळ असले गावापुरताच मर्यादित असून त्यांनी आदिदुर्गम भागातील असले गावापासून उमेदवारी करावी असा टोला राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर Vijaykumar Gavit यांनी लावला आहे.
कसं आहे की नवीन उमेदवार आहे आणि नवीन उमेदवार असल्यामुळे त्याला या जिल्ह्याची परिस्थितीची जाणीव नाही आहे. कारण की या जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने आपल्या खासदार डॉक्टर हिनाताई गावित यांनी या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून या जिल्ह्याला विकसित करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तो इथली जनता जाणते आहे. उमेदवार उपऱ्या टपऱ्यासारखा असल्यामुळे मला वाटतं की त्याला अजून नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या ऐवजी त्याने पूर्ण असली कसं आहे हे जाणून घेतलं तर बरं होईल. कारण ज्याला असलीच पूर्ण माहीत नाही, ज्याला जनताच ओळखत नाही असलीची, त्याला दुसरं कोण ओळखणार आहे? त्याच्यामुळे असे बोलणारे खूप येतात जातात आणि आम्ही खूप बघितलं आहे. त्याच्यामुळे अशा उमेदवारांच्या जे काही वक्तव्याकडे आम्ही लक्ष देत नाही. आमच्यासमोर एकच आहे, या जिल्ह्याचा विकास. आमच्या पाडवी साहेब असतील, पद्माकर साहेब असतील, त्यांचं निश्चितच स्वागत आहे आणि ते आमच्या पक्षामध्ये प्रवेश केला पद्माकर दादांनी. त्याचबरोबर आमच्या पाडवींनी पण आमच्या सहयोगी पक्षाबरोबर मित्र पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला, हे निश्चित स्वागतार्ह आहे आणि ती आमच्या निवडणुकीच्या जमेची बाजू आहे.
महायुतीमधील काही बड्या नेत्यांचे विरोध दर्शवला होता, आता ती स्थिती काही स्थिरावली का?
हे बघा, माणूस आपल्या आपल्या परीने धडपड करत असतो, पण यश नाही आलं तर निश्चितपणानं त्याला मित्रपक्षांचं जे धोरण असतं त्या धोरणाप्रमाणे वागावं.
राजकीय वर्तुळात ॲडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या नावाची चर्चा व्हावी यासाठी महाविकास आघाडीकडून चांगलाच आटापिटा होत आहेत. महाविकास आघाडीच्या नुकत्याच झालेल्या बैठकींमध्ये ते दिसून येत आहे. नमस्कार.